Hello and welcome. Mission नवोदयमध्ये पुन्हा सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत या ठिकाणी लसावी आणि मसावीचे काही प्रश्न. तर विद्यार्थ्यांनो, लसावी आणि मसावी म्हणजे काय हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. लसावी म्हणजे ह्या ठिकाणी लघुत्तम सामायिक विभाजक आणि मसावी म्हणजे होते महत्तम सामायिक विभाज्य, बरोबर आहे. याचा अर्थ असा आहे की लसावीचा आन्सर जो असतो तो असतो मोठा आणि मसावीचा आन्सर जो असतो तो असतो लहान. हे थोडं लक्षात ठेवा फक्त, ठीक आहे. आन्सर लहान मोठा असतो, बस एवढं तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुमचे प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला प्रश्न बघा ह्या ठिकाणी काय आहे, HCF of two numbers, दोन संख्यांचा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, HCF. HCF म्हणजे काय होतो, मसावी. दोन संख्यांच्या मसावी तुम्हाला या ठिकाणी किती दिलं आहे, 14 आणि 28 या संख्यांच्या मसावी आलेला आहे 14. ठीक आहे, 14 आणि यांच्या मसावी आला आहे 14, या ठिकाणी मसावी आहे. ओके, काही प्रॉब्लेम नाही. Then the HCF, then the LCM is, मग त्या ठिकाणी त्यांच्या लसावी किती असणार आहे, काय असणार आहे याच्या लसावी किती असेल, बरोबर आहे. ह्या ठिकाणी 14 आणि 28 दोन्ही संख्या काय आहेत, समसंख्या आहेत आणि समसंख्या असल्यामुळे काय घ्यायचं आपल्याला, दोन्ही भाग द्यायचा आहे. ओके, अदर कोणत्याही संख्येने द्यायचे नाही. मग 2 नंतर देऊ आपण 3नी, 3 नंतर देऊ आपण ह्या ठिकाणी 5ने, 5 नंतर 7, 7 नंतर 11, 11 नंतर 13. म्हणजे ह्या ठिकाणी काय करायचं आपल्याला, मूळ संख्यांचा वापर करायचा आहे. कोणत्या संख्यांचा, मूळ संख्यांचा ह्या ठिकाणी वापर करायचा आहे. ओके, मग ह्या ठिकाणी बघा, इथं 7 ही मूळ संख्या आली. ठीक आहे, 7 1 7, 7 दुने 14. ओके, आता बघा ह्या ठिकाणी, आता आपल्याला ह्या ठिकाणी लसावी काढायची आहे. ठीक आहे, काय काढायची आहे, लसावी म्हणजे LCM. आता लसावी काढायची आहे तर मग काय करायचं आहे, लसावीसाठी कॉमन आणि अनकॉमन फॅक्टर्स, हे जे कॉमन फॅक्टर्स आणि हे अनकॉमन फॅक्टर्स सगळ्यांचा काय करायचं आहे या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. 7 दुने 14, बरोबर आहे, गुणीला 2 म्हणजे किती झाले ह्या ठिकाणी 28. तर ह्या ठिकाणी 28च काय राहील त्यांच्या लसावी राहणार आहे, बरोबर आहे. 28 काय राहील त्याच्या लसावी राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न ह्या ठिकाणी बघा, What is the length of the largest tape. ह्या ठिकाणी लिहिलं आहे लार्जेस्ट टेप. म्हणजे लार्जेस्ट टेपचा अर्थ होतो ह्या ठिकाणी HCF. ठीक आहे, लार्जेस्ट टेप ह्या ठिकाणी लेंथ विचारली आहे, लांबी विचारली आहे. लेंथ म्हणजे होते लांबी. लांबी कोणाची, the largest tape, मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी टेप, तर मोठ्यात मोठी मेजरिंग टेप. ठीक आहे, which can be used to measure exactly. हे जे मापं आहेत तीन, या तीन मापांना एक्झॅक्टली मापन करण्यासाठी आपल्याला कोणती टेपची आवश्यकता असते. ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे लार्जेस्ट. लार्जेस्ट म्हणजे मोठ्यात मोठी आणि याचा अर्थ होतो ह्या ठिकाणी HCF आपल्याला काय करायची आहे? मसावीच काढायची आहे, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. तर बेटा ह्या ठिकाणी तीन ह्या ठिकाणी मापं दिलेली आहेत आणि तिन्ही मापांची आपल्याला काय करायची आहे? ह्या ठिकाणी HCF काढायची आहे. ओके, तर एकदम इझी आहे, काही असा काही प्रॉब्लेम नाही आहे. पहिला आहे 1 metre 75 centimetre, 1 metre and 75. तर याला काय करू आपण? याला डेसिमलमध्ये घेऊ आपण. ओके, म्हणजे काय करू? 1.75. ओके, ठीक आहे. आता हा झाला 1.75. ओके, हा झाला सेंटीमीटर. ओके, आता याला विदाऊट डेसिमल जर केला तर काय होईल बेटा? ह्या ठिकाणी 175 सेंटीमीटर होईल पूर्णचे पूर्ण. ओके, त्याच्यानंतर 4 मीटर 50 सेंटीमीटर. ओके, याला डेसिमलमध्ये घेतला, हा 4 मीटर झाला, 50 सेंटीमीटर झाला. ओके, म्हणजे 150 झाला सेंटीमीटर. आलं लक्षात? त्याच्यानंतर 6 मीटर 50 सेंटीमीटर, याचा अर्थ होतो 6 मीटर. ओके, या ठिकाणी 4 पाहिजे होतं. ओके, 6 मीटर, त्याच्यानंतर 50. ओके, म्हणजे 650 सेंटीमीटर. ओके, ह्या ठिकाणी अशा पद्धतीने त्याची आपण मापं लिहून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर आपण काय करू, ह्या ठिकाणी सर्वांना 175, 450 अँड 650 इनको क्या कर देंगे? डिवाइड कर देंगे. यांना आपण डिवाइड करून घेऊ. ओके, आता ह्या ठिकाणी बघा, 0 आहे, 0 आहे, 5 आहे, म्हणजे ह्या ठिकाणी काय करू आपण? 5नी ह्या सगळ्या संख्यांना भाग देऊया. ओके, कोणत्या संख्येने देऊ? 5नी. 5 3 15, 16 17, म्हणजे किती राहिले? 2 राहिले. पाचा पाचा 25. ओके, पाचा पाचा 25 होतात. ओके, 5 9 45, 5 9 जा. ओके, आणि 0, 5 1 5, 5 3 15, 0. ओके, ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? त्याच्यानंतर पुन्हा 5ने जाईल. का बरं 5ने जाणार आहे? कारण की युनिटमध्ये होते काय आहे? 0 आहे, 0 आहे आणि तर 5 आहे, बरोबर आहे. संख्येच्या एकक आणि एकक स्थानामध्ये 0 किंवा 5 असेल तर 5ने भाग जातो. 5 7 35. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी 5 1 5, 5 आणि 4 9. ओके, 5 8 40. त्याच्यानंतर 5 2 10, 10 किती राहिले? 3 राहिले. 5 सख 30, बरोबर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता ह्या ठिकाणी 7, 18 आणि 26 या संख्यांना भाग जाऊ शकतो का? 7, 18, 26. बेटा ह्या 7 जे आहेत हे प्राईम नंबर आहेत, मूळ संख्या आहेत आणि मूळ संख्येला भाग जाणार नाही. समजा 7च्या पाढ्यामध्ये असते संख्या तर आपण भाग देऊ शकलो असतो, परंतु आता भाग देऊ शकते का? नाही. म्हणजे काय करावं लागेल आपल्याला? ह्या ज्या दोन संख्या आहेत आपल्याकडे, ठीक आहे, आपल्याला काढायची HCF, आपल्याला बेटा काढायची आहे HCF. ठीक आहे, मसावी काढायची आहे आणि मसावीचा अर्थ होतो सर्वांमध्ये भाग गेलेला असायला पाहिजे आणि लसावीमध्ये होतो कमीत कमी दोन संख्यांना भाग घ्यायला पाहिजे. ओके, आणि लसावीमध्ये होते कॉमन आणि अनकॉमन फॅक्टर्सचा मल्टिप्लिकेशन आणि मसावीमध्ये होतो फक्त कॉमनच्या मल्टिप्लिकेशन. ठीक आहे, कॉमन जे फॅक्टर्स असतात त्या ठिकाणी HCFमध्ये CF, तर त्यांच्या मल्टिप्लिकेशन म्हणजे होतो HCF. बरोबर आहे. तर हे जे दोन संख्या आहेत आपल्याकडे, हेच आपलं काय आहे उत्तर आहे ह्या ठिकाणी. HCF मग काय राहणार आहे ह्या ठिकाणी? मसावी राहणार आहे ह्या ठिकाणी, तो असेल 5 गुणिला 5 म्हणजे किती असतात? 25. तर 25 सेंटीमीटर या ठिकाणी कोणता उत्तर येईल आपला? 25 सेंटीमीटर लांबीची काय असायला पाहिजे आपल्याकडे? टेपपट्टी असायला पाहिजे. म्हणजे त्याला आपण एक्झॅक्टली सगळ्या मेजरमेंटला आपण काय करू, मोजू शकतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न ह्या ठिकाणी बघा, Find the smallest number. Click झाला डोक्यामध्ये. ओके, फाइंड काय फाइंड करायचं आहे? Smallest number. Okay, लहान संख्या, आपल्याला लहान संख्या फाइंड आउट करायची आहे. ओके, मग लहान संख्या म्हणजे काय करायची आपल्याला? आपल्याला काढायची आहे ह्या ठिकाणी LCM. Okay, आपल्याला काढायची आहे LCM, lowest common multiple. आपल्याला LCM काढायची आहे या ठिकाणी. ओके, आपल्याला लसावी काढायची आहे. कशावरून कळलं आपल्याला? मला ह्या ठिकाणी कळलेलं आहे या शब्दावरून. ठीक आहे, मला ह्या कळलेल्या शब्दावरून कळलेलं आहे की आपल्याला काय काढायचं आहे नेमकं. Which when divided by, जेव्हा आपण त्या संख्येला कशाने भाग देतो? 6, 7 आणि 8. जेव्हा त्या संख्येला आपण 6, 7 आणि भाग देतो तर रिमाइंडर कसे असतो त्याचा? 5. त्याचा जो असतो बाकी, ठीक आहे, त्याची जी बाकी असते, रिमाइंडर असतो बाकी, ते बाकी किती असते बेटा? ते बाकी असते 5 इन इच केस, प्रत्येक वेळी. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे आपला जो आन्सर असेल तो आन्सरला आपण डिवाईड करू तर आपला रिमाइंडर किती येतो? 5 येतो, असं त्याचं म्हणणं आहे. ठीक आहे, आता कोणत्या कोणत्या संख्येने 6, 7 आणि 8, जेव्हा 6ने भाग देऊ तरी तेच केस येणार आहे ह्या ठिकाणी. जेव्हा आपण 7ने भाग देऊ तरीसुद्धा ह्या ठिकाणी रिमाइंडर 5 येणार आहे आणि जेव्हा आपण 8नं भाग देऊ तेव्हासुद्धा रिमाइंडर किती येणार आहे? 5. असा त्याचा अर्थ आहे. बरोबर आहे. तर आता बघा आपण करायचं काय ह्या ठिकाणी, तर बघा हे सगळे उत्तर कसे आहेत? मोठे आहेत, म्हणजे ऑब्व्हियसली आपल्याला उत्तर कोणतं असणार आहे? LCMच असणार आहे. बरोबर आहे. आता LCMमध्ये जर आपल्याला रिमाइंडर येत असेल तर काय करायचं? पूर्ण LCM काढायची आणि LCMमध्ये काय करायचं? प्लस करायचं 5. ठीक आहे, आलं लक्षात? जेव्हा अशी कंडिशन असते तेव्हा ह्या ठिकाणी जेव्हा LCMचा असतो उदाहरण तेव्हा काय करायचं? पूर्ण LCM काढायची आणि मग त्याला 5 काय करायचं? प्लस करायचं आहे. बरोबर. रिमाइंडर कधी येईल? जेव्हा तो पहिले त्याच्यामध्ये ॲड असेल तेव्हा. बरोबर. बे पंचे 10 होतात, यस माहीत आहे, कोणाला माहीत नाही बे पंचे 10 होतात म्हणून? बे पंचे 10 होतात हे सगळ्यांना माहीत आहे, माहीत आहे की नाही? पण माझी इच्छा अशी आहे की नाही इथं मला 2 पाहिजेत, मला इथे 2 पाहिजेत. मग मला 2 पाहिजेत तर काय करू मी ह्या ठिकाणी +2 करणार ना, म्हणजे काय करणार मी ह्या ठिकाणी 2 ॲड करणार ह्या ठिकाणी, बरोबर आहे. मग जेव्हा मी 2 प्लस करणार ह्या ठिकाणी तर मला काय मिळणार आहे? रिमाइंडर 2 मिळणार आहे, बरोबर आहे. जेव्हा आपण एखाद्या संख्येमध्ये ते संख्या ॲड करतो, बरोबर आहे, मी 5 जर ॲड केलं त्या ठिकाणी तर माझा रिमाइंडर काय येणार आहे? 5 येणार आहे. जर मी रिमाइंडर ह्या ठिकाणी ॲड केलाच नाही, 5 ही संख्या ॲड केलीच नाही, तर मला रिमाइंडर मिळणार आहे का? शक्यच नाही आहे, बरोबर आहे की नाही. म्हणजे मला काय करायचं आहे ह्या ठिकाणी सर्वात आधी त्याचा LCM काढावा लागेल. LCM काढल्याच्यानंतर त्याचा +5 करावा लागेल, तेव्हाच तुम्हाला इथं आन्सर मिळणार आहे, बरोबर आहे. तर एक काम करू आपण, <clears throat> तर जेवढ्या संख्या आहेत आपल्या 6, 7 आणि 8 या सगळ्या संख्यांचं काय करू आपण LCM काढू. सगळ्यात आधी LCM काढू आपण, ठीक आहे. याच्या लसावी काढू, ओके, लस काढू आपण. आता ह्या ठिकाणी काय करायचं आहे, LCM आहे आपल्याला, तर तिन्ही संख्येला भाग गेलंच पाहिजे हे काही गरज नाही आहे. कमीत कमी 2 संख्येला आपल्याला काय करायचं आहे, भाग द्यायचा आहे. हा LCMचा नियम आहे. आणि HCFमध्ये काय होतो, सर्व संख्यांना भाग गेलं पाहिजे. जर HCF असता हा, ठीक आहे, हा जर मसावी असता तर याचा उत्तर किती आला असता, एकच आला असता, ओके, कारण 7 काही आहे मूळ संख्या आहे, ओके. चला पुढचा ह्या ठिकाणी घेऊ आपण 2नी, दोन्ही संख्या काय आहेत, समसंख्या आहेत, ठीक आहे. बे तिरी सहा, 7 ॲज it is राहील, बे चौक 8, ओके. तर ह्या ठिकाणी बघा कोणत्या संख्या आल्यात, 2, 3, 7, 4, म्हणजे सर्व संख्यांचा काय करू आपण गुणाकार करू, ठीक आहे. Common and uncommon factors 2, 3, 7 and 4, okay. सर्वांचा आपण गुणाकार करू, याची आपण एक ग्रुप तयार करू, ओके. ग्रुप तयार करू आपण, बे तिरी सहा आणि सात चौ अठ्ठावीस, बे तिरी सहा आणि सात चौ अठ्ठावीस. चला ह्या ठिकाणी किती आलेलं आहे, साईन आठा अठ्ठेचाळीस, ओके, 48, then 8, ठीक आहे. साईन दोन्ही 12, 12 घेऊ आपण, 12 अधिक 4 किती होतात या ठिकाणी 16, 168 झाले. पण आपलं उत्तर काय पाहिजे, आपल्याला उत्तर पाहिजे की इथं रिमाइंडर 5 आला पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे काय करू, कंडिशन काय, +5 करू आपण. तर +5 जेव्हा आपण करतो, ॲड करतो, ठीक आहे, तर प्लस ॲड केलं म्हणजे काय होईल, 5 ॲड केलं तर 8 5 13 3 हातच्या 1, ठीक आहे, 173. मग हा 173 काय आला आपला आन्सर आलेला आहे. 173 कुठं आहे, ऑप्शन नंबर बीमध्ये. तुम्ही बघा 173ला जर तुम्ही डिवाईड केलं, तुम्ही 173ला डिवाईड करून पहा, प्रत्येक वेळी तुम्हाला रिमाइंडर किती मिळणार आहे, 5 मिळणार आहे, ओके. तर विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न या ठिकाणी बघा. तर पुढचा प्रश्न आहे find the greatest number, find the greatest number which divides 171 and 251, okay, leaving the remainder 3 and 6 respectively. या ठिकाणी लिहिलेलं आहे आपल्याला ग्रेटेस्ट नंबर फाइंड आउट करायचे आहे. ग्रेटेस्ट नंबर म्हणजे काय, HCF काढायचे आपल्याला. आपल्याला ह्या ठिकाणी मसावी काढायची आहे. काय काढायची आहे, मसावी काढायची आहे. ग्रेटेस्ट नंबर म्हणजे which divides, जेव्हा आपण ह्या एक दोन संख्येला 171 आणि 251, ठीक आहे, 171 आणि 251ला आपण जेव्हा डिवाइड करतो, काय करतो, डिवाइड करतो म्हणजे आपण भाग देतो. जेव्हा ह्या दोन्ही संख्येला भाग देतो आपण तेव्हा रिमाइंडर किती असतो, रिमाइंडर असतो या ठिकाणी 3 आणि 6, ठीक आहे. दोन्ही ठिकाणी काय असतात, लिव्हिंग असतात. रिमाइंडर, रिमाइंडर म्हणजे काय होतो, बाकी.
काय येतो? बाकी येते. ठीक आहे, भाग दिल्यानंतर त्यांना बाकी किती येतो? या ठिकाणी येतो 3 आणि 6. अशा कंडिशनमध्ये काय करायचं आपल्याला? तर ह्या कंडिशनमध्ये आपल्याला जे संख्या दिलेली आहे, जी संख्या दिलेली आहे 171 आणि 251, या दोन्ही संख्यामधून काय करायचं? त्याला मायनस करायचं आहे. उन दोनों नंबर से क्या करना है? उनको माइनस कर लेना है. ओके, तो कैसे करेंगे? 171 मायनस काय करू आपण? 3 करू आणि 251 मायनस करू आपण या ठिकाणी 6. हे आधीच करायचं. हे दोन्हीमध्ये फरक आहे, LCMमध्ये आणि HCFमध्ये. LCMमध्ये काय करायचं? पूर्ण आन्सर काढायचा आणि तिथं प्लस करायचं. HCFमध्ये काय करायचं? आधीच त्याला रिमाइंडरला मायनस करून टाकायचं आहे. ओके, आता 11मधून 3 गेले, 11मधून 3 गेले, किती राहिले? 7, 8, 8, 9, 10, 11, 8 राहिले ह्या ठिकाणी. इथं 1 म्हणजे 168 झाले, बरोबर आहे. ओके, 7, 6 6 12, 5. ठीक आहे, 11तून 6 गेले, किती राहिले? 5 राहिले. अच्छा, इथे 1 देऊ आपण. किती झाले बेटा? 245. 168 आणि 245 ह्या दोन्ही संख्येचा काय करायचं आपल्याला? ह्या दोन्ही संख्येचा आपल्याला मसावी काढायचं आहे. ओके, काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. 168 and 245 या दोन्ही संख्यांना काय करू आपण? भाग देऊया. ओके, आता भाग देताना काय करायचं आपल्याला? दोन्ही जाते का? नाही जाणार, कारण की दोन्ही समसंख्या नाही आहे. मग आपण करू 3कडे. 3ची कसोटी आपण ह्या ठिकाणी वापर करायची आहे. सगळ्या संख्यांची आपण करायची बेरीज. 5 आणि 4 9, 10, 11. ओके, 8 अधिक 6, 8 अधिक 6 14 आणि 1 15. ओके, परंतु ह्या ठिकाणी 3नी भाग जात नाही. 5 आणि 4 9, 10, 11 होतात ह्या ठिकाणी. ओके, तर दुसरी गोष्ट घेऊ आपण मग ह्या ठिकाणी. चला, ह्या ठिकाणी ऑप्शनमधूनही चेकआउट करू शकतो आपण. बघा, मी ह्या ठिकाणी 3 लिहिले होते, पण 3 भाग जात नाही आहे ह्या ठिकाणी. ओके, इथं 5 आहे, इथं किती आहे? 8 आहे. ओके, 0 1 0 पाहिजे होता, नाहीतर मग 5 पाहिजे होता, दोनपैकी एक. म्हणजे ह्या ठिकाणी ह्या संख्येने भाग जाणार नाही, बरोबर. इथं 5 आहे, इथं 0 आहे का किंवा इथं 5 आहे का? नाही आहे. मग इथं 5 नाही आहे, म्हणजे ह्या ठिकाणी आपण 15ने सुद्धा भाग देऊ शकत नाही. बघा, मी ऑप्शनने पण ट्राय करून राहिलो ह्या ठिकाणी. तर बघा, ह्या ठिकाणी मग आपल्याकडे काय आहे? 3 गेला, 5 पण गेला, 15 पण गेला, मग आपल्याला राहिला कोण? 7. तर एक्झॅक्टली बिलकुल 7ने आपण भाग देऊ शकतो आपण ह्या ठिकाणी. तर पर्याय सगळे तिन्ही संपलेले आहेत आणि तिन्ही पर्याय संपले, आपल्याकडे एकच पर्याय उरलेला आहे, तो म्हणजे C 7. मला वाटते तोच त्याचा आन्सर राहणार आहे. अशा कंडिशनमध्ये आपण जास्त मग वेळ खर्च करायचे नाही. तिन्ही जर पर्याय संपले तर मग आपण काय करायचं? बिंदासपणे सीकडे आपण जायचं आणि C is the right answer, तोच एक आन्सर आपल्याकडे उरणार आहे. ओके मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा ह्या ठिकाणी.
Find the largest number, find the largest number. काय म्हटलं? Largest number. Largest नंबरचा अर्थ होतो ह्या ठिकाणी मोठी, बरोबर आहे. लार्जेस्ट म्हणजे मोठी, म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी एक काम आहे की लार्जेस्ट म्हणजे मोठी होते. लार्जेस्ट नंबर म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी शब्दावरून समजायचं आहे की आपल्याला ह्या ठिकाणी HCFच काढायची आहे. ठीक आहे, मसावी काढायची आहे मित्रांनो. काय काढायची आहे? मसावी काढायची आहे आपल्याला. ओके, एवढा फायनल झाला. Which on dividing, जेव्हा आपण डिवाइड करतो कोणत्या कोणत्या संख्येला, 140 जेव्हा आपण भाग देतो, जेव्हा आपण भाग देतो, ठीक आहे, ह्या संख्यांना जेव्हा भाग देतो 140, 170 आणि 155. ओके, आणि या ठिकाणी जेव्हा भाग देतो तर बाकी किती असतो ह्या ठिकाणी? रिमाइंडर किती असतो, किती उरते, किती उरते? रिमाइंडर 5 उरते. ठीक आहे, रिमाइंडर किती उरतो ह्या ठिकाणी? बाकी उरते, बाकी उरते 5, 5 उरतो इन इच केस, प्रत्येक वेळी, प्रत्येक वेळी. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी ती संख्या आधीच ॲड आहे, आधीच ॲड आहे. म्हणजे काय करू आपण, 140मधून आपण काय करू, एकदम ह्या ठिकाणी 5 कमी करून टाकू ना. प्रत्येक वेळी, प्रत्येक वेळी, प्रत्येक वेळी, प्रत्येक वेळी तो रिमाइंडर येत असतो, प्रत्येक वेळी तो रिमाइंडर येत आहे, बरोबर आहे. ठीक आहे, ओके, काही प्रॉब्लेम नाही. या ठिकाणी 5 मायनस करून टाकू आपण, 170मधून आपण ह्या ठिकाणी 5 मायनस करून टाकू आणि 155मधून सुद्धा काय करणार, 5 मायनस करून टाकू. ठीक आहे, कारण की प्रत्येक वेळी तो उरत आहे 5, काही प्रॉब्लेम नाही. 135, 165, 165 and 150. Okay, पहले में आएगा 135, then 165 और 150. ठीक है, तो इनको करना है हमें डिवाइड. अब डिवाइड कौन सा कैसे करना है, मतलब हमें इसका निकालना है, HCF निकालना है. ओके, आता आपल्याला काढायची याची HCF काढू, म्हणजे HCF काढू. याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्या संख्यांना जेव्हा आपण भाग देतो तर यांना आता रिमाइंडर किती येणार आहे, 0. परंतु जेव्हा आपण 5 प्लस केला आहे तर त्याचा रिमाइंडर किती येणार आहे, 5च येणार आहे. ओके, तर ह्या ठिकाणी आपण 135, 165 आणि 150 या संख्यांच्या आपल्याला मसावी काढायची आहे. ओके, या संख्यांच्या मसावी काढायचे नाही आहे. 140, 170, ओके, 155 या संख्यांच्या आपल्याला मसावी काढणार नाही. असं जर काढायला गेला तर तुमचं उत्तरच निघणार नाही ह्या ठिकाणी. ओके, तुमचं उत्तर निघूच शकत नाही. ओके, 5 5 0 म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, 5नी भाग द्या, कारण आपण काय करून राहिलो या ठिकाणी फक्त आणि फक्त मूळ संख्येचा वापर करत आहोत, बरोबर आहे. तर मूळ संख्या कोणकोणत्या आहेत आपल्याला, 2 पाहिजेत, 3 आहेत, 5 आहेत, परंतु 2नी भाग देणार नाही कारण की ह्या सगळ्या समसंख्या नाही आहेत. 3ची कसोटी आहे की सगळ्या संख्यांची अंकांची बेरीज काय पाहिजे, 3च्या पाड्यामध्ये पाहिजे. 5 असेल तर देऊ ना आपण, 5 आहे, 5 किंवा 0 असायला पाहिजेत. ओके, तर 5 देऊ, बिंदास देऊ 5. ठीक आहे, 5 3 15, 5 2 10, 5 7 35, 5 3 15, 5 3 15, 5 3 15 आणि 0. ओके बेटा, ह्या ठिकाणी 27 आले, 33 आले, 30 आले, म्हणजे आपण काय करू, आपण ह्या ठिकाणी 3 न घेऊया. ओके, 3ची कसोटी आहेच आपली. सर्व संख्यांना म्हणजे अंकांची बेरजेला काय पाहिजे, 3ने भाग गेला पाहिजे. ओके, तर ह्या ठिकाणी 3, 3 7, 3 9 27, 11, ह्या ठिकाणी 3 10 30 येतील. ओके, बिंदासपणे. पुढच्या आता ह्या ठिकाणी बघा भाग जाणार नाही. ओके, का बरं भाग जाणार नाही, कारण की ही ज्या आहे मूळ संख्या आली आहे. 11 काय आली, मूळ संख्या आलेली आहे. ही आहे प्राईम नंबर. मग प्राईम नंबर असल्यामुळे आपल्याला इथे स्टॉप द्यावा लागेल, फुल स्टॉप. मग आपण ही गाडी समोर जाणार नाही. मग आपला HCF जो आलेला आहे तो मसावी जो आहे त्याची बेटा मसावी जी आहे ती आहे 5 गुणिला 3, 5 3 15. याच्यावरती येणार नाही, कारण की हे ह्या ज्या संख्या आहेत हे इथं घेतले जाणार नाही, कारण की आपण लसावी नाही काढून राहिलो, आपण मसावी काढत आहोत, बरोबर आहे. तर मसावीसाठी काय असतं, कॉमन फॅक्टर्स, सर्व संख्या सगळ्यांमध्ये भाग गेला पाहिजे, सगळ्यांमध्ये भाग गेला पाहिजे. ओके, मग हे कॉमन फॅक्टरमध्ये काय असतं, 5 आणि 3 आहेत. ओके, तर 15 कुठं आहे आपलं, सीमध्ये आन्सर आलेलं आहे. मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी, the HCF and the LCM of the two numbers is 5 and 385. याचा अर्थ असा आहे की दोन संख्या आहेत, त्या दोन संख्यांच्या मसावी आणि लसावी, मस और लस, ठीक आहे, हे काय आहे त्या ठिकाणी 5 आहे, 5 और 385. म्हणजे आपल्याला जो मसावी आहे तो मसावी किती आहे, 5 आहे. मसावी किती आहे बेटा, 5. आणि जो लसावी आहे तो लसावी किती आहे, 385 आहे, बरोबर. लक्षात घ्या, रिस्पेक्टिव्हलीचा अर्थ होतो क्रमशः. क्रमशः म्हणजे काय होतो की पहिला आलेला आहे पहिल्यासाठी, दुसरा आलेला आहे दुसऱ्यासाठी. Okay, if one of the number is the 55, त्यापैकी एक संख्या काय आहे, 55 आहे. Okay, then the other number, दुसरी संख्या आपल्याला शोधायची आहे, दुसरी संख्या, दुसरी संख्या, दुसरी संख्या आपल्याला शोधायची आहे. ओके, दुसरी संख्या आपल्याला शोधायची आहे. आपल्याला माहीत आहे की पहिली संख्या आणि गुणिला दुसरी संख्या बरोबर होते LCM गुणिला HCF. Okay, तर ह्या ठिकाणी आपण लिहू फर्स्ट नंबर म्हणजे पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या म्हणजे second number. Okay, is equals to HCF लिहू शकता किंवा LCM लिहू शकता. ठीक आहे, पहिले कोणता पण लिहू शकता, असं काही हरकत नाही आहे. ही झाली पहिली संख्या, प्रथम संख्या, ही झाली दुसरी संख्या. ओके, ही झाली आपली मसावी आणि ही झाली आपली लसावी. ठीक आहे, ही झाली मसावी आणि ही झाली लसावी. ओके, सगळ्यांच्या गुणाकार, या दोघांच्या गुणाकार म्हणजे ह्या दोघांच्या गुणाकार बरोबरीचा असतो. ओके, प्रश्नांचे स्वरूप समजून घ्या, म्हणजे अशा पद्धतीचे कोणताही प्रश्न तुम्हाला सोडवता येतील, बरोबर आहे. आता बघा ह्या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, लसावी दिलेली आहे आणि मसावी पण दिलेली आहे. 5 गुणीला काय दिलेलं आहे, 385 दिलेली आहे. ओके, आता आपल्याला काय करायचं, दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे, त्याच्यामुळे मी काय दिलं आहे ह्या ठिकाणी x दिलेला आहे आणि पहिली संख्या दिलेली आहे 55. ओके, मग ह्या ठिकाणी काय होणार आहे बेटा? X is equal to 5 into 385 upon 55. Okay, आता एक काम करू आपण, फाय वन जा फाय, इथं 11नं देऊन देऊ. ओके, काम खतम. आता 11च्या इकडे 11 वन जा आणि 11 थ्री जा 33 and 11 five जा 55. मग आपला उत्तर किती आला? X is equal to 35 आलेला आहे. म्हणजे दुसरी संख्या कोणती आपली? दुसरी संख्या आलेली आहे ह्या ठिकाणी एक्समध्ये 35 दुसरी संख्या आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली क्लास या ठिकाणी आता इथंच संपवूया आणि ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लगेच पुढच्या तासिकेवर भेटू आपण. तोपर्यंत good bye and take care.